मी सतीश व्यवहारे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती लोहा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मराठी भाषा दिनानिमित्त मी वाचलेले पुस्तक हा अतिशय उत्कृष्ट उपक्रम माझी विद्यार्थिनी Anjali Yadav यांनी हा चालू केलेला आहे. आजच्या काळाला वाचन संस्कृती ही कमी होत चाललेली आहे. मोबाईलच्या युगामध्ये सगळे मोबाईलच्या प्रेमापोटी वाचनापासून दूर होत आहेत, परंतु Anjali Yadav हिने हा उपक्रम वाचनाकडे नेण्याचा केल्यामुळं मला माझे विद्यार्थिनी म्हणून मला खूप याचा अभिमान वाटतो. वाचन संस्कृती ही टिकली पाहिजे. वाचाल तर टिकाल. वाचन हे अतिशय महत्त्वाचं आहे. मी परवा मुंबईला गेलो होतो आणि मुंबईला गेल्यानंतर माझ्या मित्रांनी मला एक पुस्तक भेट दिलं. त्याचं नाव आहे पणतीला जपताना. याचे लेखक आहेत समीर दरेकर. पणतीला जपताना हे पुस्तक जर मलपृष्ठ बघितलं तर अतिशय छान त्याच्यामध्ये वाक्य आहेत. कधी आई म्हणून, कधी बहीण म्हणून, कधी मैत्रीण म्हणून, कधी प्रेयसी म्हणून, कधी वडील म्हणून, कधी भाऊ म्हणून, कधी मित्र म्हणून, कधी प्रियकर म्हणून, कधी नातेवाईक म्हणून, तर कधी फक्त ओळखीची व्यक्ती म्हणून, कधी कोणत्याही भूमिकेत असाल तुम्हाला उपयोगी पडतील असे सावध करणारे, सावरणारे, लढायला शिकवणारे हे दोन शब्द. याची ही मलपृष्ठभागावरची प्रस्तावना पाहूनच मला पुस्तक वाचावंसं वाटलं. यामध्ये प्रकरण नंबर 14, पान क्रमांक 263, यामध्ये पालकांसाठी दोन शब्द हा चॅप्टर मी अतिशय मन लावून वाचला प्रवासामध्ये. मी 100% पुस्तक वाचलेलं नाही, परंतु हा चॅप्टर वाचल्यानंतर असं वाटलं की मला हे पुस्तक 100% वाचायला पाहिजे. यामध्ये सध्याच्या काळामध्ये आपली पाल्य बाहेरगावी शिकायला असतात आणि बाहेरगावी शिकायला असताना त्यांच्यासमोर कोणत्या समस्या येतात या गोष्टीवर प्रकाश यामध्ये टाकलेला आहे. विशेषतः मुलींच्या बाबतीमध्ये याच्यामध्ये प्रकर्षानं समीर दरेकर यांनी विचार अतिशय प्रखरपणे मांडलेले आहेत.
जेव्हा मुलं आपले बाहेर शिकायला असतात त्यांना अनेक संकटे यांना सामोरे जावं लागतं आणि कोणते संकट असतात हे काही पाल्य, काही मुलं आपल्या आईला शेअर करतात, काही मुलं मुली वडिलांना शेअर करतात. म्हणजे कधी आईशी त्यांचं चांगलं जमतं, कोणत्यांचं वडिलांशी चांगलं जमतं, परंतु फार कमी मुलं असे असतात की ज्यांचं दोघांसंगही चांगलं जमतं. मग आई वडिलांसाठी मनमोकळे बोलतात, आईसाठी पण आणि वडिलांसाठी पण, असे फार कमी असतात. परंतु काळाची गरज आहे की मुलांनी आई आणि वडील यांच्याशी प्रेमाने बोललं पाहिजे. जर प्रेमानं बोललं तरच मुलीच्या मनामधले प्रश्न सुटतात. बाहेर राहिल्यानंतर अनेक संकटं येतात, अनेक प्रसंग येतात, चांगली येतात, वाईटही येतात. म्हणून आईवडिलांशी जर ती शेअर केली तर आलेल्या संकटावर कशी मात करावी याचं सविस्तर उत्तर आपणाला मिळतं. परंतु ह्या गोष्टी अजिबात घडत नाहीत. मुलं पालकांना बोलत नाहीत, आईलाही बोलत नाहीत, मुलांनाही बोलत नाहीत. म्हणून या पुस्तक वाचल्यानंतर आपणाला कळतं की मुलांनी वाचावं, मुलींनी वाचावं आणि पालकांनी वाचावं. जेव्हा या तिघांचा मनांचा संगम होईल तेव्हा जगामध्ये कोणतीच समस्या राहणार नाही, कोणतंच संकट येणार नाही. म्हणून या तिघांमध्ये असलेला संवाद हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि याच्यातूनच मुलं घडत असतात. जर आपणाला मुलांना चांगलं बनवायचं असेल तरच आपण स्टॉप करा. आई, वडील आणि आपले मुलं यांचा विचाराचा मिलन होणं, संगम होणं किंवा यावर विचारविनिमय होणं हे आजच्या घडीला अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून हे समीर दरेकरांचं पण तिला जपताना हे पुस्तक वाचणं मला अतिशय योग्य वाटतं. मी 50% वाचन केलेलं आहे प्रवासाच्या दरम्यान, बाकीचं उर्वरित करणार आहे. असे अनेक पुस्तकं आहेत जे की आपण मुलांना वाचायला दिली पाहिजे. प्रत्येक घरामध्ये किमान 5 पुस्तकं असणं गरजेचं आहे आणि ते मुलांनी वाचावेत आणि ही वाचन संस्कृती टिकावी असं मला वाटतं. म्हणून हा अतिशय स्तुत्य उपक्रम Anjali Yadav यांनी तयार केला, कन्सेप्ट मांडली किंवा हा उपक्रम चालवत आहेत, याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.